जी काही ननंदबाई असतात तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. हबका ननंदबाई, तुम्ही माहेरी जाताय, नको असं आमचं म्हणणंच नाही, मुळीच नाही. माहेर तुमच्या बापाचं आहे, तुमच्या अधिकाराचं आहे, ते तुमचंच आहे, तुम्ही अवश्य जावा. पण तुम्ही माहेरी गेल्यानंतर ना पाहुणीसारखंच राहावा की राव. उगाचच तुम्ही माहेरी जायचं, तुमच्या आईचे कान फुकायचे भाऊजाईविषयी, कुठंतरी सांदीबोळात बसायचं आणि काय सांगायचं बाई आई वहिनीनं असंच केलं, काय सांगायचं बाई वहिनीनं तसंच केलं, आणि काय त्या दादाला बी अक्कल राहिली नाही, त्या बायकोचा बैलच झालाय, त्याला सगळं त्या वहिनीचंच खरं वाटतंय आणि असं तसं. ही चाळे कशाला करताय हो? तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या ह्या चाळेचा जास्त त्रास जर कुणाला होत असेल तर तुमच्या वहिनीला सुद्धा नाही, तुमच्या आईला त्रास होतो. कारण तुम्ही किती दिवसाची पाहुणी म्हणून माहेरी जाताय? तुम्ही काय कायम राहणार आहेत का तुमच्या आईची सेवा करायला, बघायला? नाही ना. तुम्ही 4 दिवस तुमच्या माहेरी जाताय आणि तुमच्या वहिनीविषयी तुमच्या आईचे एवढे कान भरताय, एवढे कान भरताय की तुम्ही तिकडून इकडं आल्यानंतर तुमची आई तुमच्या भाऊजाईला सारखं टोमणे टामणे न बोलती, चिडचिड करती. आणि ह्याचे परिणाम काय होतेत माहिती आहे का? सासू सुनामध्ये विनाकारण आग लागते हो. मग तुम्ही 4 दिवसात एखाद्याचा परपंच का मोडून येताय? आणि त्या सासू सुनात आग लागली की परिणाम कुठं होतो माहिती आहे का? तुमच्या भावाच्या आणि भाऊजाईच्या संसारावर. कारण त्या दुखीत आग लागली की तुमची आई तुमच्या भावाला भांडतीच की बायकोला काय बोलत नाही, बायको रिकामी सोडली, बायकोचा भाड्या झालाय, बायकोचा बैल झालाय, माझ्या लिकीला असं केलं, माझ्या लिकीला तसं केलं. मग मला सांगा, ती काय म्हणतेत ना, एका घरची सनकाडी आणि नांदते घर वसपाडी, असं तुम्ही काम करताय. जावा ना, तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे, तुमचंच आहे माहेर, पण माहेरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या भाऊजाईशी अगदी बहिणीसारखं वागा. एखाद्या वेळा आई जर तुमच्या भाऊजाईला चिडत असेल तर आईला समजून सांगा की की आई, काळानुसार बदललं पाहिजे ग, तू बी समजून घे की वहिनीला जसं मला घेत होतीस. जर तुम्ही असं वागले तर मला सांगा, तुमच्या वहिनीला काय वाटेल माहिती आहे का, की माझी नणंद कधी माहेरी येईल, माझी नणंद आली की आमच्या घरातले भांडणं मिटतेत, माझी साईट घेती, माझी नणंद खूप चांगली आहे, असंच वाटेल ना. पण बिलकुल नाही. तुम्ही काय करताय की तुमच्या स्वतःच्या, बाई माझ्या सासरी तर एवढं सगळं मी करते की ग आई, पण काय बाई वहिनी सकाळी 8 वाजताच उठती, हिला लवकर उठायला सुद्धा नको वाटतंय, बाई कसं ग दादाचा संसार होणार आई, आणि काय बाई तुझं तर जरा बी ऐकत नाही, तुला किंमतच देत नाही आई, हिला लय डोक्यावर घेऊ नको बरं का, हिला मोकळं पडू देऊ नको बरं का. ही शिकवण तुमच्या आईला.
मग एक काम करा ना, तुमची वहिनी जर तुमच्या आईची सेवा करत नाही, बघत नाही वाटतं ना, दादाचा संसार मोडल वाटतं, तर तुम्ही तुमच्या आईला घेऊन जावं की जरा 4 दिवस तुमच्या इकडं. बघू बरं तुम्ही तुमच्या आईची किती सेवा करताय. नसतं होत. रडत खडत कसं का होईना तुमच्या भाऊजईलाच तुमच्या आईचं बघायचंय हो. तुम्ही काय पाहुणे म्हणून 4 दिवस येताय, आग लावताय आणि निघून जाताय, आणि ती मात्र पुन्हा सगळा संसार त्यांचा इकडं राख होऊन जातो. आणि हा झोमणाऱ्या नंदा असतील ना इथं, झोमणाऱ्या नंदा, तर कमेंटमध्ये येऊन भुकू शकता, म्हणजे कळल मला की कोण कोण असं वागतं.